नमस्कार मंडळी, कुंभ राशी एक अशी रास जी जगाला दिसते शांत, स्थिर, प्रॅक्टिकल, पण त्या शांततेच्या मागे एक अनोळखी वादळ असतं, ज्याचा आवाज फक्त कुंभ राशीच ऐकू शकते. किती विचित्र आहे ना? जग म्हणतं कुंभ राशी खूप स्ट्रॉंग आहे, कुंभ राशी खूप शांत आहे, कुंभ राशीला काही फरक पडत नाही. पण खरं काय, कुंभ राशीचं मन कधीच शांत नसतं. ते हजारो विचारांनी भारलेलं असतं, हजारो भावनांनी भरलेलं असतं. ही रास एक वेगळंच जग असतं, जिथे विचार वेगळे, भावना वेगळ्या आणि जग पाहण्याची दृष्टी तर पूर्णपणे अनोखी. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ असे मनापासून लिहा, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. कुंभ राशीचा खरा स्वभाव लोकांना समजतच नाही. ते स्वतःचे सत्य स्वतःच्या मनात इतकं खोल दडवतात की त्यांच्या जवळच्या व्यक्तीलाही त्यांच्या वेदना, त्यांचे प्रश्न, त्यांचा संघर्ष दिसत नाही. कुंभ व्यक्ती प्रत्येक खोलीत वेगळे दिसतात, कारण त्यांच्यात काहीतरी अलौकिक असतं. कधी तुफानी, कधी शांत, कधी दयाळू, कधी कठोर. कुंभ राशी म्हणजे विरोधाभासांचा महासागर. बाहेरून मजबूत, आतून नाजूक, बाहेरून स्थिर, आतून अस्थिर, बाहेरून हसतमुख, आतून हजारो प्रश्नांनी जाळलेले. पण सगळ्यात दुखावणारं सत्य काय? लोक त्यांना चुकीचं समजतात. कधी दूर राहतात, कधी त्यांना थंड भावनाहीन समजतात, कधी अहंकारी म्हणतात. पण कुणालाही ठाऊक नसतं की कुंभ राशी लोकांचे मन जपताना स्वतःचं मन कितीदा मोडत असतात. कुंभ राशी इतरांसाठी कितीदा स्वतःला बदलत असतात. कुंभ राशी त्यांच्या भावनांचं किती मोठं युद्ध शांतपणे लढत असतात. ते व्यक्त होत नाहीत, पण त्यांना सगळं जाणवतं. ते बोलत नाहीत, पण त्यांना सगळं दिसतं. ते दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनात भावना ज्वालामुखीसारख्या धुमसत असतात. कुंभ राशी स्वप्नाळू आहे, पण त्या स्वप्नांच्या पाठीमागे किती रक्त, घाम, वेदना आणि तुटलेली रात्र असते हे कोणालाही ठावत नसतं. कुंभ व्यक्ती कधी अचानक दूर जातात, कारण त्यांचा आत्मा तहानलेला असतो. शांतता, स्वतःची जागा, स्वतःची ऊर्जा परत मिळवण्यासाठी. काही लोक त्यांना वेडे म्हणतात, काही त्यांना स्टबर्न म्हणतात, काही म्हणतात या राशीला समजूनच घेता येत नाही. आणि हेच खरं आहे. कुंभ राशीला समजणे म्हणजे एखादं खोल समुद्र वाचण्यासारखं आहे. त्यांना समजायला तुम्हाला हृदयच नाही तर एक वेगळीच बुद्धी लागते. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ खास आहे. आज आपण बोलणार आहोत त्या सत्याबद्दल, त्या कटू जखमी करणाऱ्या पण डोळे उघडणाऱ्या सत्याबद्दल.
जग कुंभ राशीच्या वास्तविक आतल्या जगाला स्पष्ट करतात. जगाला कधीच न कळणारे, लोकांनी दुर्लक्षित केलेले, पण कुंभ व्यक्ती रोज अनुभवत असलेले कुंभ राशीचे अनुभव कटुसत्य तयार आहात. कारण पुढची 10 मिनिटे तुम्हाला कुंभ राशीचं अनफिल्टर्ड आतलं रूप दाखवणार आहे, ज्याच्याशी तुम्ही स्वतःला 100% जोडलेले अनुभवाल. चला सुरुवात करूया. कुंभ राशीचं सर्वात मोठं उघड सत्य, कटुसत्य 1, भावनिक पण भावना व्यक्त करण्याची क्षमता शून्य. कुंभ राशीच्या व्यक्तीच्या मनात भावना समुद्रासारख्या खोल असतात, पण त्यांना त्या व्यक्त कशा करायच्या हेच कळत नाही. लोकांना वाटतं हे भावनाहीन आहेत, त्यांना काहीच वाटत नाही, हे मनाने थंड आहेत. पण कटुसत्य काहीतरी अगदी उलट सांगतं. कुंभ व्यक्तीच्या चेहऱ्यावर शांतता असते, पण मनात मात्र सतत वादळ धुमसत असतात. ते राग धरत नाहीत, ते दुखावले जात नाहीत, ते खूप जास्त दुखावले जातात. त्यांच्या भावनांचा आवाज इतका मोठा असतो की ते थंड दिसून स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करतात. ते रडू रडू येत असूनही हसतात. ते तुटलेले असूनही मी ठीक आहे म्हणतात. ते मदतीची गरज असताना मी स्वतः सांभाळेन म्हणतात. कुंभ राशी स्वतःच्या कमजोर बाजू कोणालाही दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं त्यांच्या भावनांनी कोणालाही त्रास नको, नाहीतर कोणी त्यांच्यापासून दूर जाईल. म्हणून ते सगळं स्वतःकडेच ठेवतात आयुष्यभर. कुंभ व्यक्तीचे हृदय विशाल आहे, पण ते आतून जखमी आहे. प्रेम मिळवण्याची इच्छा आहे, पण प्रेम कसं मागायचं, कसं व्यक्त करायचं हेच कळत नाही. आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठे गैरसमज निर्माण होतात. ज्यांना ते सर्वात जास्त प्रेम करतात तेच लोक कधीकधी त्यांच्यापासून दुरावतात. कारण कुंभ व्यक्ती भावना व्यक्त न करू शकणं हेच त्यांचं मोठं कटुसत्य आहे. त्यांच्या डोळ्यात हजारो शब्द असतात, पण ओठांवर एकही नाही. कटुसत्य 2, विश्वास ठेवायला वेळ घेतात, पण तुटला तर कायमचे निघून जातात. कुंभ राशीच्या आयुष्यात विश्वास म्हणजे सोन्यासारखं मोलाचं, मौल्यवान आणि सहज मिळणारा नाही. कुंभ व्यक्ती प्रत्येकावर सहज विश्वास ठेवत नाही. ते माणसं महिनोन महिने, कधी वर्षानुवर्ष ऑब्झर्व करतात. त्यांची वागणूक, त्यांचे बोल, त्यांचे इरादे सगळं आतून तपासूनच, पाहूनच ते कोणाला मनाजवळ आणतात. कारण त्यांच्यासाठी वचन आणि विश्वास शब्द नसतात, ते भावना असतात. कुंभ राशीच्या नात्यांमध्ये स्थिरता असते, कपट नाही, फसवणूक नाही, डबल गेम नाही. ते ज्या व्यक्तीवर प्रेम करतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवतात, त्यांच्यासाठी ते स्वतःला बदलतात. त्यांच्या आनंदात आपला आनंद शोधतात.
त्यांच्या समस्या आपल्या मनाला लावून घेतात. पण कटू सत्य एवढंच नाही, मोठं सत्य अजून पुढे आहे. एकदा त्यांचा विश्वास तुटला तर ते परत येत नाहीत. माफी देतात पण विसरत नाहीत. बोलतात पण जुळत नाहीत. हसतात पण आधीसारखे प्रेम करत नाहीत. कुंभ राशीचे हृदय बाहेरून कठोर वाटतं, पण ते खूप नाजूक असतं. त्यांना धोका दिला की त्यांच्या मनात एखादी भेग पडते, जी कधीच भरत नाही. ते रडत नाहीत, ते गोंधळ करत नाहीत, ते भांडत नाहीत, ते फक्त शांत होतात आणि शांतपणे आयुष्यभरासाठी दूर निघून जातात. कोणालाही कळत नाही की ते मनातून कधी गेले, कधी नातं संपलं, कधी विश्वास कोसळला. कुंभ व्यक्ती परत वळून पाहतच नाही, कारण त्यांच्यासाठी विश्वास तुटणं म्हणजे नात्याचं मृत प्रमाणपत्र. कटू सत्य 3, त्यांना स्वातंत्र्य हवेच, बंधनाचा श्वासही सहन होत नाही. कुंभ राशीचे लोक जन्मतः स्वतंत्र असतात. त्यांची विचारशैली स्वतंत्र, त्यांचे आयुष्य जगण्याची शैली स्वतंत्र, त्यांची स्वप्न, त्यांचे निर्णय सगळं स्वतःच. ते इतरांवर अवलंबून राहू शकत नाही आणि इतरांनी स्वतःवर अवलंबून राहण्याची सक्ती त्यांना अजिबात सहन होत नाही. कुंभ व्यक्ती एखाद्यावर प्रेम करतात, जवळीक ठेवतात, नातं बांधतात, पण त्याचवेळी त्यांना स्वतःची जागा स्वतःची हवी असते, स्वतःचा वेळ हवा असतो. ते आपल्या आत्म्याला श्वास घेऊ देतात. पण कटू सत्य हेच आहे की जगाला हे समजत नाही. लोक त्यांना समजतात, तू दूर का जातोस, तू एवढं थंड का आहेस, तू एवढा वेळ एकटाच का राहू इच्छितोस, तू माझ्यापासून पळतोयस का? नाही, कुंभ व्यक्ती पळत नाही, ते स्वतःला रिचार्ज करत असतात. कुंभ राशीला एखादा कंट्रोल करतो, काय करावं, कुणाशी बोलावं, कुठे जावं हे सांगतो, तर त्यांना असं वाटतं जणू कोणीतरी त्यांचा श्वासच काढून घेतो आहे. ते आतून घुसमटतात, त्यांचा आत्मा ओरडतो, मला बांधू नका, मला जसं आहे तसं राहू द्या. आणि अशा वेळी ते करतात ते सर्वात मोठं काम, ते शांतपणे दूर होतात. त्यांना बंधन नकोत, पण त्याग हवा, त्यांना श्वास हवा, त्यांना स्वतःवरचा हक्क हवा, कारण ते स्वतःचं आयुष्य स्वतःच्या पद्धतीने जगू शकतात. स्वातंत्र्य हे त्यांच्या आयुष्याचं एक फक्त गरज नाही, ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पाया आहे. ते जिथे प्रेमाने राहतात ते तिथेच राहतात, जिथे बंधन येतात तिथून कायमचे निघून जातात. कुंभ राशीला बांधून ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे पाण्यातून आकाश पकडण्याचा प्रयत्न. नाही जमणार, कधीच नाही. कटू सत्य 4, स्वतःच्या जगात हरवणारी रास, पण लोकांना वाटतं इग्नोर करत आहे. कुंभ राशीचा सर्वात गूढ, सर्वात मिसअंडरस्टूड स्वभाव म्हणजे त्यांचे अचानक शांत होणे. तुम्ही बोलत असता, कोणीतरी कथा सांगत असतं, एखादी गप्पा रंगलेली असते, अचानक कुंभ व्यक्तीची नजर रिकामी होते, त्यांचा चेहरा शांत होतो, आवाज मंदावतो, ते अचानक दूर जातात.
पण शरीर तिथेच असतं. आणि लोक म्हणतात, काय रे, माझ्याकडे लक्षच नाही, तुला काय इंटरेस्टच नाही, माझं बोलणं तुला महत्त्वाचं नाही का? पण कटू सत्य अगदी उलट आहे. कुंभ राशी इग्नोर करत नाही. ते त्यांच्या स्वतःच्या विश्वात घसरतात. त्यांच्या मनात विचारांची गर्दी असते. एका मागोमाग एक विचार, एक कल्पना, एक भावना प्रचंड वेगाने त्यांच्या मनात धडकत असते. कधी एखादी आठवण, कधी एखादी समस्या, कधी स्वप्न, कधी कोणाची काळजी. कुंभ व्यक्तींना कुठल्याही क्षणी त्यांच्या आतल्या जगात जाणं अगदी सहज शक्य असतं. ते खोलीत असतात, लोकांमध्ये असतात, पण काही सेकंदात ते मनाने शेकडो किलोमीटर दूर निघून गेलेले असतात. हे इग्नोर नाही, हे त्यांच्या मनाचं ओझं आहे. त्यांचा गहन विचारांचा महासागर आहे. लोकांना वाटतं ते गप्प का? पण कुंभ व्यक्ती गप्प नसतात. ते मनात इतकं काही प्रोसेस करत असतात की शब्दच बाहेर येत नाहीत. त्यांचं जग वेगळंच आहे. अत्यंत खोल, अत्यंत गुंतागुंतीचे, अत्यंत अनोळखी. जितकं बाहेरून शांत, तितकंच आतून विचारांच्या तुफानाने भरलेलं. म्हणूनच कुंभ राशी कधी अचानक शांत होते, कधी एकटं बसते, कधी कोणाकडे लक्ष देत नाही. कारण त्यांचं मन दुसऱ्याच फ्रिक्वेन्सीवर चालत असतं. हा स्वभाव लोकांपासून त्यांना दूर करतो, गैरसमज निर्माण करतो. पण हेच त्यांचं सत्य आहे. त्यांचं सत्य एक विश्व असतं आणि तिथे वारंवार हरवतात. कटू सत्य 5. कमी लोकांनाच मनात घेतात, पण घेतले तर आयुष्यभरासाठी. कुंभ राशीचे व्यक्तिमत्व हजारो लोकांना आकर्षित करतं. ते जमलं की वातावरण हलकं होतं. लोक त्यांच्याकडे ओढले जातात. त्यांची बोलण्याची स्टाईल, त्यांची विचारशैली सगळंच वेगळं. अनोखी अनोळखी लोकांना वाटतं कुंभ राशी सोशल आहे, खूप मित्रमैत्रिणी आहेत, सगळ्यांशी जुळतात. पण कटू सत्य, कुंभ राशी बाहेरून सोशल दिसते, पण मनातून खूपच सिलेक्टिव्ह असते. ते सगळ्यांसोबत हसतात, गप्पा मारतात, लोकांना मदत करतात, पण त्यांच्या मनाजवळ येण्याचा हक्क तो फार कमी लोकांना मिळतो. कारण कुंभराशी मन उघडण्याआधी माणसाची खरी ओळख पाहते. त्या व्यक्तीचा स्वभाव, स्वच्छता, प्रामाणिकपणा, आवाज, ऊर्जा सगळं तपासतात ते. आणि जर ती व्यक्ती खरी नसेल, त्यांच्या मनाशी जुळत नसेल, तर कितीही जवळची असली ते तिला मनात येऊन देत नाहीत. त्यांच्या हृदयात जागा मिळणं म्हणजे एखादं दुर्मिळ डायमंड मिळण्यासारखं आहे. कारण त्यांचं मन विशाल असलं तरी त्या मनात दार मात्र खूप लहान असतं. कटू सत्य दुसरा भाग आता सुरू होतो. कुंभ राशी एकदा कोणाला मनात घेतलं तर त्या व्यक्तीसाठी स्वतःला विसरतात. त्यांना त्यांची व्यथा सांगतो, त्यांच्यात ऊर्जा घालवतात, त्यांच्या आनंदात सुख शोधतात, त्यांच्या दुःखात स्वतःचं हृदय मोडून घेतात. कधी कधी ते इतके अटॅच होतात की समोरची व्यक्तीही ते समजू शकत नाही. आणि जर ती व्यक्ती निघून गेली, दूर झाली, धोका दिला, तर त्या जखमा कुंभ राशी आयुष्यभर विसरत नाही. कुंभ राशी सोशल आहे, पण प्रेम आणि अटॅचमेंटमध्ये ते अत्यंत सिरियस असतात.
त्यांचं मन कुणाला सहज मिळत नाही आणि मिळालं तर कायमचं मिळतं. हेच त्यांचं सर्वात सुंदर आणि सर्वात कटू सत्य आहे. कटू सत्य 6, चुका मान्य करत नाही, पण आतून अपराधीपणाने तुटत असतात. कुंभ राशीच्या लोकांना एक गोष्ट खूप कठीण जाते, स्वतःची चूक स्वीकारणं. लोकांना वाटतं हे हट्टी आहेत, अहंकारी आहेत, माफी मागायला लाज वाटते. पण कटू सत्य काहीतरी अगदी वेगळंच सांगतं. कुंभ राशी हट्टीपणामुळे चूक मान्य करत नाही, ते भावनेच्या ओझ्यामुळे मान्य करत नाही. त्यांना जेव्हा जाणवतं की मी चुकीचं केलं, मी कोणाला दुखावलं, मी नीट वागलो नाही, ते त्या क्षणीच मनातून कोसळतात. त्यांच्या आत अपराधीपणाचा असा ज्वालामुखी फुटतो की ते स्वतःला दोष देत देत रात्रभर झोपू शकत नाहीत. ते स्वतःला शिक्षा देतात, स्वतःलाच दोष देतात, स्वतःला त्रास देतात, पण तरीही ओठांवर माफीचे शब्द येत नाहीत. का? कारण कुंभ राशीला त्यांची भावना व्यवस्थित व्यक्त करता येत नाही. त्यांना चुकीचं वागल्याचं दुःख असतं, पण ते व्यक्त करणं त्यांना जमत नाही. त्यांच्या मनात सतत आवाज येत असतात, मी चुकीचं केलं, मी असं करायला नको होतं, मी त्यांचं मन मोडलं. पण बाहेरून ते शांत, स्थिर, जणू काही झालंच नाही. जगाला ते अहंकार वाटतो, पण खरं कटू सत्य ते आतून स्वतःवर खूप कठोर असतात. त्यांची माफी बोलून नाही, कामातून दिसते. वर्तणुकीतून बदल दिसतो, काळजी वाढते, समज वाढते. शब्दांनी कधीच म्हणू शकत नाहीत मला माफ करा, पण मनातून ते अनेकदा ओरडत असतात की मी चुकीचा होतो, मला वाईट वाटतं. कुंभ राशी बाहेरून कठोर, आतून अतिशय नाजूक आणि हे सत्य खूप वेदनादायक आहे, पण पूर्णपणे खरं आहे. कटू सत्य 7, तुम्ही स्वतःला इतके मजबूत दाखवता की लोकांना वाटतं तुम्हाला कोणाचीच गरज नाही. कुंभ राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खोलवर विचार करणारे असतात, पण तुम्ही तुमच्या भावना कधीही सहजपणे दाखवत नाही. तुम्ही नेहमी मजबूत भासता. कुठलीही अडचण आली तरी मी सांभाळतो असं सांगता. स्वतःचं दुःख लपवता, इतरांच्या समस्या मात्र मनापासून सोडवता. याचा परिणाम असा होतो की लोकांना वाटतं तुम्ही तुटतच नाही. त्यामुळे कुणीही तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही आतून थोडे एकटे पडता, पण बाहेरून मात्र अत्यंत आत्मविश्वासपूर्ण दिसता. कुंभ राशी स्वतःच्या जखमा शिवून घेते, पण इतरांच्या जखमा भरून काढायला धावून जाते. भाग हा कटुसत्याचाच सर्वात मोठा भाग. कुंभ राशीच्या लोकांना समजून घेणाऱ्यांची कमतरता असते, कारण ते स्वतःला उघड करून देतच नाहीत. कुंभ राशीचे लोक दूर जात नाहीत, पण नातं ओसाड झालं की ते परत कधीही मागे वळून पाहत नाहीत. कुंभ राशीचे मन खूप मोठं असतं. ते कोणावर पटकन प्रेम करतात असं नाही, पण एकदा कोणी मनात बसलं की त्या व्यक्तीसाठी आकाश जमीन एक करतात.
पण इथेच येतं त्यांचं आठवं कटुसत्य. कटुसत्य 8, नात्यातील दुर्लक्ष कुंभ राशी सहन करत नाही. कुंभ राशीचे लोक नातं टिकवण्यासाठी खूप मेहनत करतात, पण कोणी दूर वागायला लागलं, संवाद कमी झाला, आदर कमी झाला किंवा एकतर्फी प्रयत्न कमी होत असल्याचं जाणवलं तर ते हळूहळू शांत होतात. आणि ही शांतता म्हणजे राग नाही, ही आहे समाप्तीची खूण. कुंभ राशी एकदा मनाने थंड झाली तर नातं संपलं समजा. ते ओरडत नाहीत, जगाला दाखवत नाहीत, नाट्य करत नाहीत, फक्त मनातून त्या व्यक्तीला शांतपणे काढून टाकतात. आणि सर्वात कटू सत्य म्हणजे कुंभ राशी जेव्हा नातं सोडते तेव्हा ते परत कधीही मागे पाहत नाही, कारण ते आधी खूप दिलेलं असतं. आणि जेव्हा देणं थांबतं, निर्णय अंतिम असतो. भाग कुंभ राशीचे स्वप्न मोठे असतात, पण त्यांची दुनिया समजायला लोकांची क्षमताच कमी असते. कुंभ राशीचे लोक साधे नाही, त्यांचे व्यक्तिमत्व, विचारसरणी आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतरांपेक्षा पूर्ण वेगळा असतो. त्यांचं नववं कटुसत्य हेच आहे. कटुसत्य 9, तुमची स्वप्न लोकांच्या समजुतीबाहेरची असतात. कुंभ राशीचे स्वप्न फक्त मोठी नसतात, तर ती भविष्यातली दूरदृष्टी आणि खूप आधी विचार केलेली असते. म्हणूनच लोक तुमचे प्लॅन अतिमोठे म्हणतात, तुमच्या विचारांना अवास्तव म्हणतात. तुमची स्वप्न समजत नसल्यामुळे ती खिल्ली उडवतात. तुम्ही वेगळं विचारलात की लोकांना ते विचित्र वाटतं, पण कुंभ राशी मात्र आज लोकांना न समजणाऱ्या गोष्टी उद्या वास्तवात बदलून दाखवते. कुंभ राशी इतर जिथे शेवट बघते तिथे सुरुवात पाहते. तुमचा मेंदू वेगळ्या लेवलवर काम करतो. तुम्ही भविष्याची तयारी आधीच करत असता, पण लोकांना ते कधीच दिसत नाही. कटू सत्य म्हणजे कुंभ राशीचे अनेक निर्णय लोकांच्या समजण्यापलीकडचे असतात. म्हणून तुम्हाला ओव्हर थिंकर म्हणतात, पण प्रत्यक्षात तुम्ही ओव्हर प्लॅनर असतात. कुंभ राशीचे मन जखमी झालं तर ते बोलत नाही, फक्त अंतर वाढवतात. कुंभ राशी बाहेरून खूप शांत, समजूतदार आणि संतुलित दिसते, परंतु आतून ते भावनिकरित्या खूप खोलवर जखमी होतात. त्यांचं मन अत्यंत नाजूक, पण त्याचवेळी खूप मजबूतही असतं. आता येतं 10वं कटुसत्य. कटुसत्य 10, तुम्ही दुखावलात तर कुंभराशी उलट प्रतिक्रिया देत नाही, फक्त शांत होऊन दूर सरकते. कुंभराशी रागाने उत्तर देत नाही, नातं तोडण्याची धमकी देत नाही, भांडत नाही. ते फक्त एकच गोष्ट करतात, शांत होतात. आणि ही शांतता म्हणजे मनातून तुमची व्हॅल्यू कमी झाली आहे, जखम खोलवर गेली आहे, त्या व्यक्तीवरचा विश्वास तुटायला लागलाय. आता त्या नात्याला पूर्वीचं रूप कधीच मिळणार नाही. कुंभ राशी काही बोलत नाही, पण ते ज्या दिवशी शांत होतात त्या दिवशी तुम्ही त्यांना गमवायला सुरुवात केलेली असते. ही शांतता रागामुळे नसते, तर आतून होणाऱ्या विघटनामुळे असते. या कटुसत्याचा सर्वात मोठा भाग, कुंभ राशीचे मन दुखावल्यावर ते परत कधीही तितकं विश्वासू होऊ शकत नाही. नातं राहतं, पण त्यांची भावना मात्र बदलते. कुंभ राशीला सर्वजण आवडतात, पण खऱ्या अर्थाने त्यांना कोणीच समजत नाही.
ही संपूर्ण यादीतील सर्वात खोल, सर्वात वेदनादायी आणि सर्वात खरं कटू सत्य आहे. कुंभ राशीचं व्यक्तिमत्व इतकं जटिल आणि बहुपदी असतं की त्यांना समजून घेणे हे साधं काम नसतंच. आणि म्हणूनच कटू सत्य 11, तुम्ही सर्वांना समजून घेता, पण तुम्हाला समजून घेणारा एकही खरा माणूस क्वचितच मिळतो. कुंभ राशीचे मन बुद्धिमान, संवेदनशील, खोल आणि सतत विचारात असतं. तुम्ही इतरांच्या भावना ओळखता, त्यांचे प्रश्न समजून घेता, त्यांचं दुःख, त्यांचं संघर्ष सहज समजता. पण जेव्हा तुमची वेळ येते, लोक तुम्हाला किती शांत आहात ते पाहतात, पण आतून किती तुटलेले आहात ते कधीच पाहत नाहीत. कुंभ राशी हसत राहते, पण त्यांचा आत्मा मात्र एकाकी प्रवासात असतो. कारण तुमचे विचार खूप खोल असतात, तुमचा मेंदू खूप वेगाने चालतो, तुमचं हृदय संवेदनशील असतं, तुमचं निरीक्षण प्रचंड तीक्ष्ण असतं, तुमचं व्यक्तिमत्व लोकांच्या पातळीपेक्षा वरचं असतं. लोकांना हे सर्व समजणं अवघड जातं. म्हणूनच अनेकदा तुम्ही लोकांमध्ये असूनही एकटं वाटता. कटू सत्याचा सारांश, कुंभ राशीचे मन जसं विशाल आकाशासारखं असतं, तसं ते समजून घेणारे माणसं फारच दुर्मिळ असतात. म्हणून कुंभ राशी एकाकी नसते, ते फक्त त्यांच्या इतके खोल माणसं कमी असतात. कुंभ राशीचे कटू सत्य जाणून घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, कुंभ राशी हे साधे लोक नाहीत. ते विचारांनी वेगळे, भावनांनी खोल आणि स्वभावाने प्रचंड मजबूत असतात. जग त्यांना कधी कधी चुकीने समजतं, कधी दुर्लक्ष करतं, कधी त्यांची किंमत उशिरा ओळखतं. पण एक गोष्ट मात्र ठाम आहे, कुंभ राशीला हरवणारा अजून जन्मलेलाच नाही. लोक तुमच्यावर शंका घेतील, तुमच्या क्षमतेला आव्हान देतील, तुमच्या मनाला तडा देण्याचा प्रयत्न करतील, पण कुंभ राशीचा प्रवास वेगळा आहे. ते पडले तरी उभे राहतात, तुटले तरी पुन्हा तयार होतात आणि हरले तरी जिंकून दाखवतात. कुंभ राशी म्हणजे कल्पनाशक्ती, जिद्द आणि भविष्यदृष्टीचा संगम. तुमच्या जीवनात अडथळे येतील, लोक सोडून जातील, परिस्थिती बदलतील, पण कुंभ राशीचं नशीब एक गोष्ट नेहमी करतं, ती म्हणजे शेवटी ते तुम्हाला उंचावर नेऊनच सोडतं. व्हिडिओच्या शेवटी सांगायचं एकच, जर आपण कुंभ राशीचे असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी वेगळा आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.